श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांना शुभ गुरुवार. तर सर्वांची स्वामी सेवा ही आजची व्यवस्थित प्रकारे पार पडलेलीच असेल. तर बघा, आज खास गुरुवार निमित्त मी स्वामींच्या काही विशेष गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जेव्हा स्वामी हे सगुण रूपामध्ये होते, अक्कलकोटमध्ये होते, तर त्यांना काही गोष्टी ह्या विशेष आवडायच्या, त्यांना काही विशेष गोष्टी त्यांना प्रिय होत्या. त्याचबरोबर बघा, त्यांच्या काही विशेष म्हणजे सवयीसुद्धा वेगळ्या, थोड्या वेगळ्या होत्या. तर आपण महाराजांना कोणत्या गोष्टी प्रिय होत्या आणि त्यांच्या कोणत्या सवयी होत्या हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आपले स्वामी महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत. तर त्यांनी पूर्ण ब्रह्मांड बनवलेलं आहे. तर प्रत्येक जीवजंतूवर त्यांचं हे प्रेम आहेच, पण त्यातल्या त्यात काही विशेष गोष्टीवर त्यांचं विशेष प्रेम आहे. तर बघा, जेव्हा महाराज अक्कलकोटमध्ये होते तर त्यांना काही गोष्टी विशेष आवडायच्या. तर महाराजांना बघा, प्राण्यामध्ये ना त्यांना कुत्रा आणि गाय हे अत्यंत प्रिय होती. हे त्यांचे हे आवडते प्राणी होते. का कोणास ठाऊक, पण महाराज हे जे मांजर असतं तर मांजराचा खूप द्वेष करायचे. मांजर त्यांना अजिबात आवडायचं नाही. आणि त्यानंतर बघा, महाराजांना फुलामध्ये ना महाराजांना पिवळ्या रंगाची फुलं, भगव्या रंगाची फुलं हे अत्यंत प्रिय असे फुलं आहेत. आणि ना महाराजांना खाण्यामध्ये बेसनाचे लाडू खूप आवडतात, पुरणपोळी त्यांना खूप आवडते. त्याचबरोबर जे खोडबळे असतात ते महाराजांना खूप आवडतं आणि जे कांदे भजी असतात ते सुद्धा महाराजांना अत्यंत प्रिय आहेत. महाराजांची एक सवय होती की महाराज सकाळी उठले की त्यांना गोड खायला खूप आवडायचं. तर महाराज कधी म्हणजे खीर असते ते खायचे, कधी मसाला दूध घ्यायचे, तर कधी आंब्याचं आपण जे पन्ह बनवतो तर त्याचे त्यांना हे खूप आवडायचं. आणि ना महाराजांची खाण्याची तऱ्हा ना जरा वेगळीच होती. म्हणजे अगदी 2-3 महिने महाराज हे काहीच घ्यायचे नाहीत, म्हणजे काही खायचे नाहीत, अगदी पाणीसुद्धा महाराज पित नव्हते. आणि ना त्यांना कधी कधी इतकी भूक लागायची, म्हणजे अगदी 600-700 भाकरी महाराज एकाच वेळेस खायचे. अशा वेळेस ना अगदी 10-15 बायकांना चुलीजवळ बसून त्यांना भाकरी बनवाव्या लागत होते. तर अशी महाराजांची एक आगळीच वेगळीच अशी सवय होती. कधी कधी महाराज काय करायचे तर कोणाच्याही दारासमोर जायचे आणि जेवण घाल ग माय असे म्हणायचे. तर आता घरातील व्यक्तीने, घरातील स्त्रीने त्यांना जेवायला दिलं तर महाराज ते गाईला खाऊ घालायचे.
तर बघा, महाराज कधीच असं म्हणजे एकटे जेवण करायचे नाही, तर महाराज बाहेर बसून जेवायचे. आणि ते महाराज जेवण करताना त्यांच्या ताटामध्ये अगदी म्हणजे गाय असू द्या, कुत्रं असू द्या, तर ते महाराजांसोबत जेवण करायचे आणि महाराजसुद्धा त्यांना प्रेमाने त्यांना घास भरवायचे. महाराजांची ना एक नंदा गाय ही खूप महाराजांना प्रिय होती, खूप आवडीची गाय होती. ते महाराज ना तिला नेहमी कुरवाळायचे, तिला माया करायचे तिला. तर नंदा गाय सुद्धा ना महाराजांना अगदी तिच्या जिभेने महाराजांना चाटायची ती. आज नंदा गाईच्या खाली महाराज म्हणजे चार पाय आहेत त्या गाईचे, तर तिथे खाली बसायचे, अगदी दूध पिण्यासाठी महाराज बसायचे. तर ती गाय सुद्धा महाराजांना म्हणजे ती दुधाचा पाना सोडायची आणि महाराज तसेच दूध प्यायचे. आणि ना महाराज ना तिला त्याच्यानंतर दूध प्यायचे, तिला कुरवळायचे आणि माझी माय ग तू अशी तिला म्हणायचे. तर अशी महाराजांची आणि त्या नंदागाईची अशी छान अशी बॉन्डिंग होती दोघांमध्ये. महाराजांना लहान मुलांसोबत खेळायला सुद्धा त्यांना खूप आवडायचं. म्हणजे अगदी ते लहान मुलांसोबत आंधळी कोशिंबीरचा खेळ खेळायचे, लपाछुपीचा खेळ खेळायचे. त्याचबरोबर बघा ते गोट्यांचा सुद्धा खेळ महाराज त्यांच्यासोबत खेळत असायचे. आणि महाराजांना झाडांमध्ये बघितलं तर महाराजांना कडुलिंबाचं झाड हे अत्यंत प्रिय आहे, औदुंबराचं झाड प्रिय आहे, त्याचबरोबर वडाचं सुद्धा झाड महाराजांना अत्यंत प्रिय आहे. तर एक म्हणजे एकदा काय झालेलं अक्कलकोटमध्ये, तर गावाच्या बाहेर, अक्कलकोटच्या गावाच्या बाहेर एक कडुलिंबाचं मोठं असं झाड होतं. तर एकदा रस्त्याने जात असताना एक मुसलमान व्यक्ती होता, तर तो मुसलमान व्यक्ती झाडांची फांदी तोडण्यासाठी तिथे झाडाजवळ गेला आणि तो एक कुऱ्हाडीचा घाव त्यांनी त्या एका फांदीवर मारला. त्याच वेळेस महाराज हे मठात होते आणि ते ताडकन उठले आणि म्हणाले, बघा रे कोण हरामखोर माझ्या पालखीचा दांडा तोडत आहे, असे महाराज रागाने म्हणाले. त्यावेळेस तिथले जे भक्त होते महाराजांचे ते लगेच त्या लिंबाच्या झाडाजवळ ते गेले आणि त्यांनी त्या व्यक्तीला झाड तोडण्यापासून, तो फांदी तोडण्यापासून त्यांना त्या भक्तांनी परावृत्त केलं. तर एवढं असं महाराजांचं प्रिय असे हे लिंबाचं झाड प्रिय होतं. तर अशा महाराजांच्या छोट्या छोट्या खूप अशा छान छान गोष्टी होत्या, खूप आगळ्या वेगळ्या काही काही गोष्टी होत्या. तर जे कोणी महाराजांच्या सानिध्यात राहिलेले आहे, ज्यांना कोणाला महाराजांच्या म्हणजे महाराजांचं सानिध्य त्यांना लाभलेलं आहे त्या काळामध्ये, तर ते खरंच किती नशीबवान असतील, ते किती भाग्यवान आहेत. अत्यंत छोटीशी अशी माहिती होती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि माझा व्हिडिओ बघितला त्यामुळे सर्वांना धन्यवाद.